कोरेगाव मतदारसंघात जिल्हा परिषद शाळांच्या खोल्या बांधण्याचे स्मार्ट स्कूलसाठी तब्बल अकरा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांची तरतूद नामदार महेश शिंदे यांच्या सूचनेनुसार सातारा जिल्हा परिषदेने केली तरतूद. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा रस्ते मार्गाने विकास करत असताना कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या हितासाठी देखील आता भूमिका घेतली आहे. त्यांनी केलेल्या सूचनेनुसार सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कोरेगाव, सातारा आणि खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोल्यांसह स्मार्ट स्कूलसाठी बुधवारी सकाळी अकरा वाजता तब्बल अकरा कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचवीस हजार रुपये मंजूर केले आहेत. विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात विद्यार्थ्यांची शिक्षणापासून परवड होऊ नये यासाठी स्थानिक ग्रामस्थ, पालक आणि पदाधिकाऱ्यांनी केलेल्या विनंतीवरून आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष पाहणी करून सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक याशनी नागराजन यांना जिल्हा वार्षिक आराखड्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची विशेष दुरुस्ती करणे या लेखाशीर्षाखाली निधीची तरतूद करण्याबाबत सूचना नामदार महेश शिंदे यांनी केल्या होत्या. त्यानुसार सातारा जिल्हा परिषदेने आपल्या अर्थसंकल्पामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी अकरा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये रुपयांचा निधीची तरतूद केली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या खोल्यांची बांधणी व स्मार्ट स्कूलसाठी हा निधी वापरला जाणार आहे. कोरेगाव तालुक्यामध्ये चिमणगाव येथे सर्वाधिक दहा शाळा खोल्या बांधल्या जाणार असून त्यासाठी एक कोटी बावन्न लाख पन्नास हजार रुपये, त्या खालोखाल चंचळी येथे आठ खोल्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये, पिंपोडे खुर्द येथे सात खोल्यांसाठी एक कोटी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, एकसळ येथे आठ शाळा खोल्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये, हिवरे येथे सात शाळा खोल्यांसाठी एक कोटी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, पळशी येथे एक शाळा खोलीसाठी पंधरा लाख पंचवीस हजार रुपये असे एकूण कोरेगाव तालुक्यात एक्केचाळीस शाळा खोल्या बांधल्या जाणार आहेत. सातारा तालुक्यात तासगाव येथे चार शाळा खोल्या बांधण्यासाठी एकसष्ट लाख आणि वासोळे येथे चार खोल्या बांधण्यासाठी एकसष्ट लाख रुपये अशा एकूण आठ शाळा खोल्या सातारा तालुक्यात बांधल्या जाणार आहेत. खटाव तालुक्यामध्ये पुसेगावच्या भवानीनगरमध्ये प्रशस्त अशा सात शाळा खोल्या बांधल्या जाणार असून त्यासाठी एक कोटी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्या खालोखाल बुधावलेवाडी येथे आठ शाळा खोल्या बांधण्यात येणार असून त्यासाठी एक कोटी बावीस लाख रुपये, बुध येथे तीन शाळा खोल्यांसाठी पंचेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये, मोळ येथे सहा शाळा खोल्यांसाठी एक्क्याण्णव लाख पन्नास हजार रुपये आणि कातळगेवाडी येथे चार शाळा खोल्या बांधण्यासाठी एकसष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. खटाव तालुक्यात अठ्ठावीस शाळा खोल्या बांधल्या बांधण्यात येणार आहेत.
संपूर्ण राज्यात आता जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा बनणार स्मार्ट स्कूल, मुख्यमंत्र्यांचा निर्णय. सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे सातारा येथे येण्यापूर्वी सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून यापूर्वी कार्यरत होते. त्यावेळी त्यांनी सांगली जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा या स्मार्ट स्कूल म्हणून नावारूपास आणल्या. त्यासाठी त्यांनी सर्व प्रशासकीय यंत्रणांना बरोबर घेत ग्रामीण भागात शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवली. सातारा येथे जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी ही योजना राबवण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर या योजनेची माहिती मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना दिली. मुख्यमंत्र्यांना ही योजना मनापासून आवडली. त्यांनी ही योजना संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. एकूणच सर्व जिल्हा परिषद आमच्या शाळा या स्मार्ट स्कूल होणार असून त्यामध्ये जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे मोलाचे योगदान आहे, असेही नामदार महेश शिंदे यांनी सांगितले. ग्रामीण भागात विद्यार्थी म्हणणार स्कूल चले हम. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव, सातारा आणि खटाव तालुक्यातील ग्रामीण भागात शालेय शिक्षण, विशेषतः जिल्हा परिषद मराठी शाळांमधील शिक्षण अधिक चांगले होण्यासाठी प्रयत्नशील आहे. गाव पातळीवर जास्तीत जास्त विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकले पाहिजेत, यासाठी सातत्याने स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या जात आहेत. शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकांचा मेळ घातला जात असून जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या वाढवण्याचा प्रयत्न आहे. भारताचे उज्ज्वल भवितव्य घडवण्याची ताकद असणारे ग्रामीण भागातील विद्यार्थी गुणवंत व्हावेत यासाठी प्रयत्न केले जात आहेत. लवकरच या शाळा खोल्यांची कामे सुरू केली जाणार असून कोरेगाव मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थी स्कूल चले हम असे म्हणल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला.